हॅलो, नमस्कार सर.
हा नमस्कार, बोला.
हा सर, आज कसं राहील वातावरण?
आज आहे अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस.
हं.
आज सुरुवातीला तुम्हाला सांगतो, मराठवाड्याचा पाऊस चालूच आहे, पण हे पाऊस आता ना सोलापूर जिल्हा, लातूर जिल्हा, बीड जिल्हा, परभणी जिल्हा, हिंगोली जिल्हा, नांदेड जिल्हा आणि इकडे पूर्व विदर्भात सहा पाच अकरा जिल्ह्यामध्ये चालू आहे.
हं, हं. हं. हो.
पण आता ना हे पाऊस काय होणार आहे, आजपासून अठरा पासून
हं.
अहिल्यानगर, पुणे, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, त्याच्यानंतर इगतपुरी,
हं. हं. हं.
इगतपुरी, नाशिक, मुंबई, नंदुरबार, धुळे, जळगाव सगळीकडे म्हणजे पाऊस पडणार आहे. म्हणजे आता इकडल्या उत्तर महाराष्ट्राकडे आणि पश्चिम महाराष्ट्राकडे पाऊस आता वाढणार आहे आजपासून.
हो का?
तिकडे मुसळधार पडणार आहे, कुठं अति मुसळधार पडणार आहे. अहिल्यानगर, तिकडे संगमनेर, सगळीकडे जवळपास आता आजपासून पाऊस वाढणार आहे. आता बघ ना, आणखीन आता दहा अकराला सुरुवात होईल तिकडे.
हं.
एखाद्या चालू झाला असेल आता.
हां. हां, नाही चालू आहे बरं का, पण काही भागात चालू आहे, काही भागात नाही असं.
नाही, दुपारनंतर स्पीड वाढणार आहे तिची.
हो. चालेल, चालेल. आणि कशा पण म्हणजे किती दिवस चालेल आजपासून?
आता हे सगळ्यांना सांगा की वीस तारखेपर्यंत पाऊस आहे तुमच्याकडे, म्हणजे उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्राकडे एकवीस पर्यंत मुक्काम आहे.
हो.
आणि एकवीस ला तुम्हाला सांगतो सूर्यदर्शन कसं होणार आहे.
हं.
यवतमाळ जिल्हा, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, त्याच्यानंतर हिंगोली जिल्हा, परभणी जिल्हा, अमरावती जिल्हा, बुलढाणा जिल्हा, नांदेड जिल्हा, लातूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, बीड जिल्हा, जालना, संभाजीनगर तिथपर्यंत एकवीस ला सूर्य पावसाचा पाऊस उघडणार आहे. पण एकवीस ला पाऊस उत्तर महाराष्ट्राकडे मुंबई कोकणाकडे चालू राहणार आहे.
हो का? आणि अ, जसा तिकडं विदर्भात अ, मराठवाड्यात जशा पद्धतीचा पाऊस आहे, त्याच पद्धतीने आमच्याकडे पण होईल का? म्हणजे नदी नाल्यांना
सेम तसंच होणार आता ना. आमच्याकडे ना आज रात्रीनंतर मी काल तर मेसेज टाकला होता ना, रात्री अतिवृष्टी होणार आहे, खूप पाऊस झाला ना.
हो, हो.
आता सगळे काही काही ठिकाणी गाड्या वाहून गेल्या, शेतांना पाणी शिरलंय. आता हे बातम्या येतीलच आहे. पण आता तुमचा नंबर आहे आता, म्हणजे ना आता उत्तर महाराष्ट्र, आता आता नंबर कोणाचा आहे?
हो.
पुणे, सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, अहिल्यानगर दोन, इकडं बीडमध्ये कडाष्टी, इकडे गेवराई, इकडे पैठण, इकडं पैठण, शनी शिंगणापूर, त्याच्यानंतर राहुरी, कर्जत, बारामती, बारामती, त्याच्यानंतर इकडं कोपरगाव, येवला, म्हणजे हे पट्टा असा तिकडं वैजापूर, गंगापूर, इकडून जळगाव, जळगाव जिल्हा संपूर्ण, चाळीसगाव तालुका, त्याच्यानंतर इकडं नंदुरबार, धुळे हे संपूर्ण जिल्ह्यात सगळीकडे म्हणजे ते वंचित कोणीच राहणार नाही.
हं. हं, हं. हं, हं.
पण तिकडे मुसळधार, अतिमुसळधार पाऊस पडणार आहे जळगाव मध्ये.
हं, हं.
ह्या चार पाच जिल्ह्यामध्ये चार पाच जिल्ह्यामध्ये मुसळधार कोणत्या पडणार आहे?
हं.
जळगाव जिल्हा, धुळे जिल्हा, नंदुरबार जिल्हा, नाशिक जिल्हा पूर्ण, पुणे जिल्हा पूर्ण आणि त्याच्यानंतर अहिल्यानगरचा ते एक म्हणजे पश्चिमेचा भाग म्हणजे संगमनेर ते येते ना, जुन्नर ते खल्ला भाग, ओझरचा गणपती, इगतपुरी असं ते पट्टा, सिन्नर त्या भागामध्ये तिकडे एक जास्त पडणार आहे आपा.
हं. हो. हो. हो, हो. हो, म्हणजे जुन्नर तालुक्यामध्ये सुद्धा पाऊस आहे का सर? कारण जुन्नर तालुक्याच्या
हो, खूप पडणार. हा, जुन्नरकडे खूप पडणार. आता ते आजपासून तर जुन्नरकडे येणार आहे आज रात्रीपासून.
हो हो, कारण जुन्नर तालुक्यातले आपल्याला भरपूर कमेंट्स आले की आमचा अंदाज घ्या सरांकडून.
नाही, जुन्नरवाल्याला सगळ्याला सांगा की तुमच्या ना आता विहिरी भरून जातील, इतका पाऊस पडणार आहे. म्हणजे विहिरीतून पाणी सोडावं लाग, आपण मग ते पाणी वाहून.
हो हो. अ, त्यानंतर आता पारनेर तालुक्यामध्ये पण होईल का सर?
पारनेर सगळीकडे मी म्हणलं तिकडून इकडून अहिल्यानगर पासून तिकडे सगळीकडे पश्चिमेकडे, मग अहिल्यानगर पासून ते समुद्रापर्यंत, मुंबईपर्यंत, अहिल्यानगर पासून इकडे नंदुरबार, गुजरात.
हां. हो, हो. हो. हो, हो. म्हणजे आता विदर्भातला, मराठवाड्यातला पाऊस कमी होईल आणि आमच्याकडचा पाऊस वाढेल.
नाही नाही, मराठवाड्यातला आणखीन फक्त वीस तारखेपर्यंत चालूच राहणार आहे.
हो का?
फक्त एकवीस ला आम्हाला कमी होणार आहे, एकवीस ला तुम्हाला चालू राहणार तिकडल्या भागात.
हो हो, म्हणजे बरं होईल आमच्याकडे पाऊस कसं.
शेतकऱ्याला म्हणा काळजी घ्या, काय होणार आहे तुमच्या नदीकाठचे शेत असेल वड्याच्या कडीच्या तर तुमचे पाईप असले ना स्प्रिंकलरचे बाजूला घेऊन ठेवा, कारण की नाही हे कमी वेळेत जास्त पाऊस पडणार आहे आणि तुमचे स्प्रिंकलरचे पाईप शेतीचे अवजारे वाहून जातील, म्हणून जरा काळजी घ्या.
हो, हो, हो. हो. हो, म्हणजे अतिवृष्टी होणार आहे.
हो.
ठीक आहे, ठीक आहे सर. धन्यवाद आपल्या शेतकऱ्यांना योग्य वेळेत योग्य माहिती दिल्याबद्दल.
हम्म.